नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सौ नीलमताई डोळसकर यांच्या अध्यक्षतेखाली विविध क्षेत्रातील महिलांना व शिक्षकांना सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आले व महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. देशाचे नेते व आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सामान्यातील सामान्य महिलांना व्यवसायाबद्दल माहिती, मार्गदर्शन आणि विविध क्षेत्रातील महिलांना व शिक्षकांना सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. वैशालीताई बनकर यांनी विविध उपाययोजना यांचे मार्गदर्शन केले व सुनीताताई पवार यांनी योगासन व महिलांनी कोणता आहार घ्यावा व सुदृढ राहण्यासाठी योग्य अशी माहिती देण्यात आली. सौ नीलम नारायण डोळसकर यांच्या कार्यक्रमाचा उद्देश आपल्या परिवारातील सामान्य महिलांना देखील कामधंदा मिळावा यासाठी प्रयत्न, महिलांनी एकत्र येऊन काम केले पाहिजे, महिलांना व्यवसाय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, व्यवसायाबद्दल माहिती, व्यवसाय वाढवायचा कसा व तो व्यवसाय टिकवायचा कसा याबद्दल महिलांना सखोल मार्गदर्शन केले. आत्मनिर्भर सामाजिक संस्थापिका सौ वैशाली बनकर व सौ सुनीता पवार यांनी व्यवसायाबद्दल महिलांना मार्गदर्शन केले. सौ नीलम नारायण डोळसकर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष वारजे भुसारी व यशवंत एज्युकेशन सोशल फाउंडेशन संस्थापिका वारजे गोकुळनगर पठार यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम. या कार्यक्रमास खूप महिलांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी सौ नीलम नारायण डोळसकर यांनी सर्व विविध क्षेत्रातील महिलांना मार्गदर्शन केले व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. माननीय शरद पवार साहेब यांनी 25 वर्षापूर्वी महिला धोरण जाहीर करून आम्हाला महिलांना आत्मसन्मान, आत्मविश्वास दिलात. आम्ही आपले शतशः ऋणी आहोत असे म्हणत आम्हाला अतिशय अभिमान वाटतो. आम्ही आपल्या थोर विचारवंत व्यक्तीचा वाढदिवस साजरा करत आनंद व्यक्त केला. सन्मानित महिला सौ श्वेता मयूर डोळसकर, सौ हर्षदा बदे, सोजर शिंदे, सौ सुनीता पवार, सौ वैशाली बनकर, प्रताप माने, रविराज स्वामी. विशेष सत्कार मूर्ती सौ सकरीबाई शंकर पवार.
ही महिला स्वतः पुरुषांच्या बरोबर सेंटरिंगचे काम करणारी एक आदर्श महिला म्हणून यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाची सांगता झाली. सर्वांचे सौ श्वेता मयूर डोळसकर यांनी आभार मानले.